मित्रांनो नमस्कार. जंगल प्रदूषण या मालिकेमध्ये सर्वात महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे वनस्पतींच्या प्रदूषणाचा. हे वनस्पतींचं प्रदूषण दोन प्रकारचं असतं. एक म्हणजे तृणवर्गीय वनस्पती किंवा ज्याला आपण तण असं म्हणतो अशा प्रकारच्या वनस्पती, आणि दुसरं म्हणजे झुडपं आणि वृक्ष यांचं प्रदूषण. यामध्ये तृणवर्गीय वनस्पती किंवा तण या स्वरूपामध्ये येणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्यांचा आपण या भागामध्ये विचार करणार आहोत. तणांचं प्रदूषण आणि वृक्षांच्या प्रदूषणामध्ये तणांचं प्रदूषण हे पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी खूप घातक ठरताना आपल्याला आढळून येतं. अर्थातच वृक्षांच्या प्रदूषणाचेही प्राण्यांच्यावरती खूप मोठे परिणाम होतात, मात्र त्याचा विचार आपण पुढच्या भागामध्ये करणार आहोत. गवताचे किंवा गवतात मिसळून वाढणाऱ्या, गवताप्रमाणेच वाढणाऱ्या वनस्पती ज्या आहेत त्यांना आपण तण असं म्हणतो. विदेशी तण गवतात मिसळल्यानं ते गवत जनावरे खात नाहीत. याचं कारण म्हणजे त्या गवतांची सवय इथल्या स्थानिक प्राण्यांना नसते. त्यांचा वास किंवा त्यांची चव ही परिचयाची नसते आणि त्यामुळं स्थानिक पशु अशा प्रकारचं तण ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणचं गवत खाताना आपल्याला आढळून येत नाही. स्थानिक कीड, बुरशी यांनाही याची सवय नसते आणि म्हणून या वनस्पतींना जैविक पद्धतीनं नियंत्रित करणारा कुठलाही घटक असत नाही आणि यामुळेच या वनस्पती अमर्याद वेगाने वाढायला सुरुवात होते. एखाद्या ठिकाणी या वनस्पती जर गेल्या तर काही दिवसातच त्या संपूर्ण परिसर व्यापतात. दाजीपूर परिसरामध्ये कॉस्मॉसचं येणं ही एक मोठी रंजक सत्यकथा आहे. या भागातील एक बडे नेते, बडे व्यक्तिमत्व पुण्याला सहकुटुंब जात असताना त्यांनी सहज आपल्या धर्मपत्नीला आजूबाजूच्या परिसरात फुललेला कॉस्मॉस दाखवला. त्यानंतर काही दिवसांनी हे दाम्पत्य दाजीपूरचं अभयारण्य पाहायला गेलं आणि त्या ठिकाणी जात असताना आजूबाजूचा परिसर पाहताना त्यांच्या धर्मपत्नी म्हणाल्या की पुण्याला जाताना खेड शिवापूरपासून किती छान दोन्ही बाजूला फुलं फुललेली होती, दाजीपूरकडे जाताना मात्र दोन्ही बाजूला गवतच गवत दिसतं.
या वाक्याबरोबर त्या मोठ्या महनीय व्यक्तीने पुण्यातून कॉस्मॉसच्या बिया मागवल्या आणि दाजीपूर अभयारण्याकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला फेकल्या आणि त्यावेळेसपासून या भागात सुद्धा कॉस्मॉसचा प्रादुर्भाव सुरू झाला आणि आज त्याने जंगलच्या जंगल व्यापलेलं आपल्याला आढळून येतं. कॉस्मॉस आणि मेक्सिकन सनफ्लॉवर यांनी गवताळ भागावरती मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करायला सुरुवात केली आहे. यावर कोणत्याच प्रकारचं जैविक नियंत्रण नसल्यामुळे एका रोपापासून तयार होणाऱ्या शेकडो हजारो बिया ज्या आहेत त्या कॉस्मॉस किंवा मेक्सिकन सनफ्लॉवर यांनी व्यापलेलं क्षेत्र दरवर्षी वाढवत आहेत. आग लागली तरी या बियांना नुकसान पोहोचत नाही आणि त्यामुळं पुढच्या वर्षी दुप्पट वेगाने या बिया रुजतात आणि यांचा प्रसार झालेला दिसतो. हळूहळू त्या भागातलं स्थानिक गवत कमी व्हायला सुरुवात होते आणि काही दिवसातच त्यांच्या खाली गवताचा एक पातही आपल्याला आढळून येत नाही. या वनस्पती गवतात असल्या की जनावरे ते गवत खात नाहीत आणि त्यामुळं या जंगलात राहणाऱ्या शाकाहारी प्राण्यांना, पशूंना आपल्या अन्नाच्या शोधात जंगलाच्या बाहेर पडावं लागतं. राणमोडी हा सुद्धा गवताळ भागामध्ये वाढणारा एक प्रकार आहे आणि रानमोडीची वाढ सुद्धा खूप झपाट्याने होते. मेक्सिकन सनफ्लॉवर आणि राणमोडी यांना जर आधार मिळाला तर त्यांची उंची अगदी 20 फुटापर्यंत होते आणि त्यामुळे जर उन्हाळ्यामध्ये या वनस्पती वाळतात आणि उन्हाळ्यात वाळल्यानंतर जर वणवा लागला, आग लागली तर या वनस्पतीच्या झळा अगदी झाडाच्या शेंड्यापर्यंत जातात. त्यामुळं वणव्याच्या वेळी, आगीच्या वेळी सुद्धा या वनस्पती खूप घातक ठरतात. या वनस्पती ज्या भागात पसरतात त्या भागातली संपूर्ण गवताची बाजू त्या नामशेष करत जातात. रॅगवीड हा एक आणखी विदेशी तणाचा प्रकार आहे. रॅगवीडमुळं अनेक लोकांना ॲलर्जीचा त्रास होतो. याचे परागकण हे अनेक लोकांना खूप घातक ठरतात. मेक्सिकन सनफ्लॉवरची पानं मोठी असल्यामुळं सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचत नाही आणि त्यांच्या खाली अगदी सरपटत वाढणाऱ्या वेलीवर्गीय गवताचे प्रकारसुद्धा वाढत नाहीत. या सर्वांचा प्रचार आणि प्रसार आज डोंगर रांगामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आहे. कॉस्मॉसचं क्षेत्र हे दरवर्षी दुप्पट होताना दिसत आहे. त्या जंगलातील शाकाहारी प्राण्यांना अन्न मिळत नाही आणि अन्नाच्या शोधामध्ये हे शाकाहारी प्राणी जंगलाच्या बाहेर पडतात. अन्नाच्या शोधात ते नागरी वस्तीकडे येतात आणि त्यामुळं आपल्या शेतातील पिकांचं नुकसान त्यांच्याकडून होतं. यामध्ये त्यांचा दोष काय हा प्रश्न माणसाने स्वतःलाच विचारायचा आहे.
त्यांच्या अधिवासात खरं सांगायचं झालं तर गवताचं प्रदूषण झालेलं असतं आणि म्हणूनच त्यांना जंगलाच्या बाहेर पडावं लागतं. गाजर गवत, रॅगवीड, कॉस्मॉस, मेक्सिकन सनफ्लॉवर, राणमोडी ह्या जमिनीवर वाढणाऱ्या वनस्पतींच्यामध्ये प्रदूषण करतायत. त्याचप्रमाणे वॉटर हायसिंथ नावाचं एक तण आहे की जे पाण्यामध्ये वाढतं आणि त्यामुळे पाण्यातील जीवसृष्टी जी आहे त्या जीवसृष्टीला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होत आहे. विदेशातून आलेल्या गवतांच्या प्रकारामुळे इथल्या स्थानिक गवतांचं प्रदूषण झालेलं आहे असं आपण म्हटलं पाहिजे. आणि स्थानिक गवताचं प्रदूषण झाल्यामुळं तिथं राहणारे शाकाहारी प्राणी असतील किंवा जीव असतील त्यांना अन्न मिळेनासं होतं आणि अन्नाच्या शोधात ते बाहेर पडतात. अन्नाच्या शोधात ते बाहेर पडतात कारण पूर्वी जी त्या ठिकाणी निर्माण झालेली परिसंस्था होती त्या परिसंस्थेतली गवताची जी रचना होती त्या गवताच्या रचनेमध्ये बाहेरून आलेल्या एका घटकाने अतिक्रमण केलं, त्याचं प्रमाण हे सहन करण्याच्या पलीकडे गेलं, एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे गेलं आणि त्यामुळं ते गवत प्रदूषित झाल्यामुळं त्या प्राण्यांना तो अधिवास सोडून अन्नाच्या शोधामध्ये बाहेर पडावं लागतं. ज्यावेळेस हवा अतिप्रदूषित होते त्यावेळेस माणूस ते गाव सोडून, ते ठिकाण सोडून बाहेरच्या गावी जातो. कुठलाही एखादा घटक त्या परिसंस्थेमध्ये कमी किंवा जास्त झाला, त्याने त्याची कमाल आणि किमान मर्यादा ओलांडली तर त्या घटकाचं प्रदूषण झालं असं आपण म्हणतो. या ठिकाणी जर वनस्पतींचं प्रदूषण होत असेल, गवताचं प्रदूषण होत असेल आणि गवत हा जंगल परिसंस्थेचा एक भाग असेल तर जंगलाचं प्रदूषण झालं असंच आपल्याला म्हणावं लागेल. या विदेशी तणांच्यामध्ये अमेरिकेतून आलेल्या गवतांचं किंवा तणांचं प्रमाण हे 74% पेक्षा जास्त आहे. उर्वरित 26% मध्ये 11% विदेशी तणांचा वाटा हा दक्षिण आफ्रिकेतून आलेला आहे. यामध्ये अन्नाची आयात करणं, त्या अन्नाच्या पोत्यांच्या मधून, धान्यांच्या मधून अशा प्रकारच्या विदेशी तणांचं बी भारतासारख्या देशामध्ये आलेलं आहे आणि त्याची या ठिकाणी वाढ मोठ्या प्रमाणात झालेली आहे. काही वेळा विदेशी वनस्पती आपण आपल्या बागेमध्ये लावण्यासाठी म्हणून खास आणतो, त्या लावतो, मात्र त्यांचं नियंत्रण जर केलं नाही तर निश्चितच त्याचा फार मोठा धोका संभवतो. मेक्सिकन सनफ्लॉवर ही वनस्पती मेक्सिकोमध्ये खास करून लावली जाते. या वनस्पतीमुळे मधमाशांना खूप मोठ्या प्रमाणात मध मिळतो आणि मधाचं उत्पादन वाढतं.
त्याचप्रमाणे परागीभवनासाठी उपयुक्त असणारे कीटक या फुलांच्यामुळं शेताच्या जवळ येतात, अशा प्रकारची धारणा आहे. मात्र भारतात ह्या वनस्पती आल्यानंतर इथल्या जीवसृष्टीनं, इथल्या मधमाशांनी, इथल्या कीटकांनी अजून या वनस्पतींना स्वीकारलेलं नाही आणि इथल्या स्थानिक वाणांना मात्र त्या दूर करत जात आहेत. त्यामुळं इथल्या वनस्पतींना दूर करण्यामुळं इथली जैवविविधता त्या त्या भागातील फार मोठ्या प्रमाणात घटत. हे जर टाळायचं असेल तर सुरुवातीला अशा प्रकारच्या वनस्पतींना इथल्या जैविक घटकांची सवय होईपर्यंत अगदी मर्यादित स्वरूपात, मर्यादित क्षेत्रात वाढवणं गरजेचं असतं. आपल्याकडे आलेलं काजू ही अशीच एक विदेशी वनस्पती आहे. पोर्तुगीजांनी कोकणच्या डोंगर रांगामध्ये धूप होऊ नये म्हणून ही वनस्पती आणली आणि लावली. त्याचा फायदा निश्चितच झाला. मात्र त्या 15व्या शतकात आलेल्या या वनस्पतीला इथल्या स्थानिक जीवांनी आपलंसं अद्यापही पुरेसं केलेलं नाही. त्यामुळं हे तण आणि गवत यांना इथल्या जीवसृष्टीच्या परिचयाचं होण्यासाठी जो कालावधी लागणार आहे तेवढ्या कालावधीपर्यंत आपण प्रतीक्षा करायची म्हटलं तर इथली अन्य जैवविविधता ही नष्ट होऊ शकते. निसर्गाने केलेल्या या स्वतःच्या रचनेमध्ये मानवाने केलेला हा हस्तक्षेप किंवा होणारा मोठा मानवी हस्तक्षेप हा इथल्या जैवविविधतेला, जंगल या परिसंस्थेला खूप घातक ठरताना आपल्याला आढळतो. आणि त्यामुळे आपण जंगलांचं प्रदूषण अशा विदेशी घटकांच्यापासून रोखलं पाहिजे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्याची गरज आहे. डोंगर रांगामध्ये जर अशाच प्रकारे ही विदेशी तणं वाढत गेली तर जंगलामध्ये आत्ता जे प्राणी राहतात, शाकाहारी प्राणी राहतात, ते शाकाहारी प्राणी गावाकडे यायला सुरुवात होते. त्यांना खाणारे मांसाहारी प्राणी हे सुद्धा गावाकडे येतात आणि मग वाघ आणि अन्य जंगली प्राण्यांनी मानवी नागरी वस्त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली असा आपण टाहो फोडायला सुरुवात करतो. खरं सांगायचं झालं तर त्यांचा काहीच दोष नसतो, दोष आपला आहे. आपण त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये, त्यांच्या परिसंस्थेमध्ये ढवळाढवळ करतो आणि दोष मात्र आपण त्यांना देतो. हे टाळण्यासाठी जंगल प्रदूषण तातडीनं रोखायला हवं. हे जर रोखलं नाही, गवतांचं प्रदूषण थांबवलं नाही तर निश्चितच इथल्या जैवविविधतेला फार मोठा धोका आहे आणि इथली जैवविविधता संपली तर मानवाचं अस्तित्वसुद्धा तितक्याच वेगाने संपणार आहे. त्यामुळे आपण हे प्रदूषण थांबवण्यासाठी एकत्रित प्रयत्न करायला हवेत. अशा विदेशी वनस्पतींचा समूळ नायनाट करण्याची खूप गरज आहे.
पुढच्या भागामध्ये आपण विदेशी वृक्षांचे होणारे परिणाम, विदेशी वृक्षांचं प्रदूषण किंवा विदेशी वृक्षामुळे होणारं प्रदूषण या विषयावरती चर्चा करणार आहोत. धन्यवाद.